आत्ताची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस करणार माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार, शिंदे-ठाकरे येणार एकाच मंचावर? नेमकं घडलंय काय? व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यात गेल्या 3 वर्षात अनेक राजकीय घडामोडी घडल्या आहेत. पण त्यातही सर्वात मोठ्या दोन घडामोडी म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे झालेले दोन गट. एकनाथ शिंदेंनी 40 आमदार आणि काही खासदारांसोबत वेगळे जात 2022 मध्ये शिवसेना पक्षाला मोठे खिंडार पाडले. त्यानंतर 2023 मध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसला खिंडार पडले आणि अजित पवार आणि शरद पवार या काका-पुतण्याच्या जोडीमध्ये मोठी दरी निर्माण झाली. या दोन्ही राजकीय घटनांमुळे एकीकडे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे, तर दुसरीकडे अजित पवार आणि शरद पवार. पण अजित पवार यांच्या या राष्ट्रवादीने आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात प्रथमच सर्वच राजकीय नेते एकाच मंचावर उपस्थित राहण्याची शक्यता निर्माण झाली असून या निमित्ताने माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे एकाच व्यासपीठावर येणार का? याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. मुंबईतील वरळी येथे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये सर्वात प्रथम नाव आहे राष्ट्रवादीचे काँग्रेस शरदचंद्र पवार यांचे. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीच आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला स्वतः शरद पवार हजर राहण्याची शक्यता फार कमी आहे. कारण राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांनी नेहमीच बऱ्याच कार्यक्रमात अजित पवार यांच्या बाजूला असतानाही त्यांच्याशी बोलणे तर सोडाच, पण त्यांच्याकडे पाहणे सुद्धा टाळले आहे. त्यामुळे हे या कार्यक्रमात हजेरी लावतात की महायुतीचा कार्यक्रम असल्याने या कार्यक्रमाकडे पाठ फिरवतात, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. तर दुसरीकडे शिवसेना पक्षात फूट पडल्यापासून ते आतापर्यंत एकदाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यामध्ये चर्चा झालेली नाही. त्याशिवाय नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनावेळी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकमेकांच्या समोरून गेले, मात्र त्यांनी एकमेकांना दुर्लक्षित केल्याचे पाहायला मिळाले. पण आजच्या या कार्यक्रमाच्या आणि सत्कार समारंभाच्या निमित्ताने पुन्हा फुटलेल्या पक्षाचे प्रमुख एकत्रित उपस्थित राहणार का? याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे.